प्रश्न एक्केचाळीस, महाराष्ट्र महसुली वर्षाची सुरुवात केव्हा होते? उत्तर एक ऑगस्ट. महाराष्ट्रात महसुली वर्ष एक ऑगस्टपासून सुरू होते, कारण शेती, पीक पद्धती आणि जमीन महसूल वसुली या बाबी पावसाळ्यानंतर सुरू होत्या. प्रश्न बेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात लहान महसूल विभाग कोणता आहे? उत्तर कोकण. कोकण विभागात प्रामुख्याने मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग हे जिल्हे येतात. भौगोलिकदृष्ट्या हा विभाग अरुंद व लांबट असून सह्याद्री पर्वतरांग व अरबी समुद्र यामधील प्रदेशात पसरलेला आहे. प्रश्न त्रेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठा महसूल विभाग कोणता आहे? उत्तर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, उस्मानाबाद. एकूण भौगोलिक विस्तार इतर महसूल विभागांच्या तुलनेत जास्त आहे. त्यामुळे प्रशासन, महसूल व्यवस्था आणि विकास योजनांचा व्यापही मोठा आहे. म्हणून महाराष्ट्रातील सर्वात मोठा महसूल विभाग बरोबर छत्रपती संभाजीनगर. प्रश्न चव्वेचाळीस, महाराष्ट्रात एकूण किती महसूल विभाग आहेत? उत्तर सहा. एक कोकण महसूल विभाग, दोन पुणे महसूल विभाग, तीन नाशिक महसूल विभाग, चार छत्रपती संभाजीनगर महसूल विभाग, पाच अमरावती महसूल विभाग, सहा नागपूर महसूल विभाग. प्रश्न पंचेचाळीस, तलाठी या पदाचे नवीन नाव काय आहे? उत्तर ग्राम महसूल अधिकारी. पदनाम बदलाचा उद्देश कामाच्या स्वरूपाशी अधिक सुसंगत नाव देणे हा आहे. कामकाज, अधिकार व जबाबदाऱ्या मूलतः पूर्वीप्रमाणेच आहेत. स्पर्धा परीक्षा व शासकीय कागदपत्रांमध्ये आता ग्राम महसूल अधिकारी हेच नाव वापरले जाते. प्रश्न सेहेचाळीस, कोतवाल या पदाचे नवीन नाव काय आहे? उत्तर महसूल सेवक. कोतवाल हे पारंपरिक पद महसूल प्रशासनाशी संबंधित होते. शासनाने प्रशासन अधिक स्पष्ट व आधुनिक करण्यासाठी कोतवाल या पदाचे नाव बदलून महसूल सेवक असे केले आहे. प्रश्न सत्तेचाळीस, ग्रामसेवक या पदाचे नवीन नाव काय आहे? उत्तर ग्रामपंचायत अधिकारी. राज्य शासनाने ग्रामीण प्रशासन अधिक प्रभावी व आधुनिक करण्याच्या दृष्टीने ग्रामसेवक या पदाचे नाव बदलून ग्रामपंचायत अधिकारी असे केले आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस, महसूल विभागाचा प्रमुख कोण असतो? उत्तर विभागीय आयुक्त. महसूल प्रशासनामध्ये विभागीय आयुक्त हा विभाग पातळीवरील सर्वोच्च अधिकारी असतो. तो संपूर्ण महसूल विभागाचे नियंत्रण व मार्गदर्शन करतो. प्रश्न एकोणपन्नास, जिल्हाधिकारी या पदाची निर्मिती कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कार्यकाळात झाली? उत्तर वॉरन हेस्टिंग्स. ब्रिटिश काळात प्रशासन अधिक प्रभावी करण्यासाठी वॉरन हेस्टिंग्स यांच्या कार्यकाळात जिल्हाधिकारी, डिस्ट्रिक्ट कलेक्टर या पदाची निर्मिती करण्यात आली.
प्रश्न पन्नास. जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? उत्तर जिल्हाधिकारी. जिल्हाधिकारी, डिस्ट्रिक्ट कलेक्टर, हा जिल्हा पातळीवरील सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी असतो. संपूर्ण जिल्ह्याचे प्रशासन त्याच्या नियंत्रणाखाली चालते.